डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाश पगारे सर यांच्या शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाश पगारे यांच्या नेतृत्वाखाली राज्यांमध्ये Nashik, बदलापूर, पुणे, सिन्नर अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होत असून विनयभंगाचे प्रकार वाढत आहेत. हा प्रकार तात्काळ शासनानं थांबवावा, गुन्हेगारांना कडक फाशीची शिक्षा द्यावी, शासन आणि अत्याचारांना पाठिंबा, महिलांचा हक्क संरक्षणासाठी विविध मागण्यांसाठी हे निवेदन देण्यात आलं. त्याबरोबरच ST SC आरक्षण वर्गीकरण करून क्रिमिलियर संदर्भामध्ये न्यायालयानं जो निर्णय दिला आहे, हा निर्णय संविधानच्या विरोधातील निर्णय असून न्यायालयानं या निर्णयावर फेरविचार करावा, हे निर्णय तात्काळ रद्द करावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेला अधीन धरून हा निर्णय नसून उपयोगीकरण आणि क्रिमिलियर संदर्भामध्ये घेतलेला निर्णय असून समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. अशा विविध मागण्यांचं निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळामधील पक्षप्रमुख प्रकाश पगारे, संजय सानप, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रेखा शेलार, महिला अध्यक्ष हिरा धीवर, महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शंकर जाधव, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख नवनाथ काळे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकला बोर्डे, जिल्हा उपाध्यक्ष केतू गायकवाड, निफाड तालुका अध्यक्ष नाना गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष रशिदा पठाण यांच्यासह दीपक जाधव, सागर साळवे, संजय पवार, पांडुरंग पगारे, काँग्रेस रिपब्लिकन पक्ष रोहित गांगुर्डे, रेखा गोतरणे, माधव गायकवाड, हरीश भालेराव आणि इतर सदस्य यावेळेस उपस्थित होते.
आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. आज गेल्या अनेक दिवसापासून या राज्यामध्ये महिला आणि मुलींवर अतिशय कठीण परिस्थितीमध्ये अन्याय आणि अत्याचार होत आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी मागणी केलेली आहे की हे अन्याय आणि अत्याचार करणारे जे नराधम आहेत, बदलापूर असेल, Nashik असेल, सिन्नर असेल, पुणे असेल, या ठिकाणी ज्या महिला आणि मुलींचे जे व्यभिचार करून अन्याय अत्याचार केलेला आहे, या नराधमांना फाशी द्यावी अशी आमची मागणी आहे. खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत याची आम्हाला खंत आहे, परंतु महिलांना संरक्षण देणे, महिलांचं सबलीकरण करणे आणि महिलांसाठी उपाययोजना करणे हे या शासनानं तात्काळ करावं, अन्यथा या राज्यामध्ये अतिशय जुलमी असे लोक निर्माण झालेले आहेत आणि हे जुलूम करणारे जुलमी लोकांना शासन झालं पाहिजे, ही अशी आमची प्रामाणिक मागणी आहे. Nashik जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचे तमाम पदाधिकारी उत्तर महाराष्ट्राचे पदाधिकारी आज इथे उपस्थित आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की SC ST आरक्षण आहे, जे SC ST आरक्षणाच्या बाबतीमध्ये शासनानं जो क्रिमिलियरच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेतलेला आहे, जे उपवर्गीकरण केलेलं आहे आरक्षणाचं, तर हे संविधानाला अधीन धरून केलेलं नाही. आमचं असं म्हणणं आहे, संविधानाच्या कक्षेत राहून या निर्णयाचा पुन्हा विचार करून हा निर्णय रद्द करावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.